momos तर तुम्ही अनेकदा खाल्ले असेल, पण या पद्धतीने व्हेज मोमोज घरच्या घरी बनवून पहा, खूप मस्त होतात आणि टेस्ट जबरदस्त आहे. त्यासोबतच ही चटकदार चटणी, शेजवान चटणीसारखी टेस्ट असणारी घरच्या घरी कशी बनवायची हे देखील आपण या व्हिडिओत बघणार आहोत. या चटणीसोबत हे मोमोज खरंच अप्रतिम लागतात, तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. लगेच वेळ वाया न घालवता आपण रेसिपी पाहूया. तर मोमोज बनवण्यासाठी मी अर्धा किलो पत्ताकोबी किसून घेतलेला आहे, त्यात एक गाजर देखील किसून घालते. भाज्या तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे याला पाणी सुटेल आणि त्यानंतर ते पाणी काढून घ्यायचं आहे. मीठ घातलं की हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला दहा ते बारा मिनिट असंच साईडला ठेवायचं आहे. आणि आता लगेच आपल्याला चटणीची तयारी करायची. त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो कुकरमध्ये घातले, चार ते पाच काश्मीरी लाल मिरची कुकरमध्ये घातले, दोन लसणाच्या पाकळ्या, यात थोडंसं पाणी घातले आणि याच्यात आपल्याला फक्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोवर लगेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता त्यासाठी मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि वन फोर्थ कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे मोमोज वातड होत नाही. यात आता एक टेबलस्पून तेल घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचं नाही आणि एकदम जास्त घट्टही मळायचं नाही आहे. याची आपल्याला पुरी लाटता येईल इतपत कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. करंजीसाठी आपण जसं पीठ भिजवतो ना तसंच पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान भिजवून घेतले मी आणि छान सॉफ्ट करून देखील घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे थोडा वेळ रेस्टसाठी ठेवते. तोवर आता लगेच आपण पत्ताकोबीकडे वळूयात. पत्ताकोबीने छान पाणी सोडले. आता आपल्याला यातलं हे सर्व एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका कॉटनच्या रुमालात हे पत्ताकोबी घालते आणि आता यातलं सर्व पाणी असं नितळून घेते. केवढं सारे पाणी निघते तुम्ही पाहू शकाल. हे पाणी तुम्ही कुठल्याही एखाद्या भाजीत वापरू शकता किंवा पीठ मळताना याचा उपयोग करू शकता. आता यातलं सर्व पाणी काढून घेतले मी. आता हा पत्ताकोबी आपल्याला मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे असा. आता यात तुम्ही पत्ताकोबी आणि गाजरशिवाय इतर दुसऱ्या कुठल्याही भाज्या घालू शकता, तुम्हाला आवडत असतील तर. आता लगेच एक कढई गॅसवरती ठेवले, त्यात एक पळी तेल घातले. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि अर्धा चमचा बारीक चिरलेले अद्रक घालायचे आहे. हे तेलात आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि यात आता आपल्याला अर्धा चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा शेजवान चटणी घालायची आहे. यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते मोमोजला. आता गॅस चालू करायचा आहे आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं अंगावर उडतं, त्यामुळे हे थोडंसं तळलं गेलं की लगेच आपल्याला यात पत्ताकोबी घालायचं आहे. आता यात मी थोडंसं बीटरूट किसून घालते, पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. बीटरूट घातल्यामुळे या सारणाचा कलर लाल होऊन जातो. तुम्हाला सारणाचा कलर लाल नको असेल तर मग तुम्ही बीटरूट नाही घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि यात आता आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण पत्ताकोबीत आपण अगोदर मीठ घातलेलं आहे. थोडीशी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला जास्त वेळ परतायचं नाही आहे, फक्त दोन तीन मिनिट आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. यातलं थोडंसं मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि ह्या भाज्या थोड्याशा अर्ध्या शिजल्या देखील पाहिजे. आता याला दोन तीन मिनिट परतवून घेतल्याच्या नंतर मोमोजसाठीचं सारण आता तयार आहे. लगेच गॅस बंद केला आहे मी आणि हे आता आपण थंड करून घेऊयात. इकडे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर देखील थंड झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहे आणि याची आता आपल्याला प्युरी बनवायची आहे अशा प्रकारे. आता या प्युरीपासून आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी परत एकदा कढई गॅसवरती ठेवली मी. यात आता अर्धी ते एक पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला लसूण यात घालायचा आहे. थोडंसं अद्रक चिरून घालायचं आहे आणि लसूण आता छान सोनेरी कलरचा होईस्तोवर आपल्याला तेलात परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. हे देखील तेलात व्यवस्थित मिक्स करून थोडंसं तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टोमॅटो मिरचीची प्युरी यात घालायची आहे. हे आपल्याला तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे यात, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून दोन मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे मिश्रण दोन मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला एक चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे आणि चटणीला छान कलर यावा यासाठी थोडासा बीटरूटचा रस घालते मी. अर्धा चमचा लिंबाचा रस देखील घालायचा आहे, यामुळे छान चटपटीत टेस्ट येते. आणि यात एक चमचा साखर देखील घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत दोन तीन मिनिट ही चटणी आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. आता चटणी आपली रेडी आहे. किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकाल आणि थंड झाल्यावर याला अजून छान कलर येतो. आता लगेच गॅस बंद करते मी. चटणीला टेक्स्चर किती परफेक्ट आलंय तुम्ही पाहू शकाल. आणि ही चटणी आता एका वाटीत काढून घेते. चटणी थंड झाल्यावर किती सुरेख कलर आलाय तुम्ही पाहू शकाल. ही चटणी मोमोजसोबत अप्रतिम लागते, तसेच चायनीजसोबत देखील तुम्ही ही खाऊ शकता, खूपच भारी लागते. आता ही चटणी आपण साईडला ठेवूयात आणि मोमोज बनवायची तयारी करून घेऊयात. आता पीठ आपलं छान मुरलेलं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याच्या आता मोमोज ज्या साईजचे हवे त्या साईजचे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे किंवा मग चपातीसारखी मोठी पोळी लाटून ग्लास किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आणि त्यापासून मोमोज बनवायचे. आता मी छान पातळ अशी पारी लाटून घेते. जेवढी पारी पातळ राहील तेवढा मोमोज खायला छान लागतो. पारी लाटून झाली की आपल्याला सारण भरायचं आहे. आता आकारावर जायचं नाही आहे, तुम्हाला जसे मोमोज बनवता येत आहे तसे बनवायचे आहे. मोदकासारखे देखील बनवू शकता, नसेल जमत तर करंजीसारखे देखील बनवू शकता. मी याला एक साईडने छोट्या छोट्या कळ्या अशा दुमडवून घेते आणि दुसऱ्या साईडची जी पारी आहे त्याला अशा चिटकून घेते. मोमोज आपला रेडी आहे. कळ्या चिटकवलेल्या भागाला थोडंसं असं पातळ करून घ्यायचं आहे. मोमोज आता तयार आहे. आकारावरती जायचं नाही कारण आता खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहे मोमोजमध्ये.
मी तुम्हाला आता अजून एक मोमोज बनवून दाखवते. परत आपल्याला छोटा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आता पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे. जेवढी पारी छान पातळ राहील तेवढा मोमोज खायला छान लागतो, नाहीतर मग नुसतं कणिक कणिक लागते. पारी लाटून झाली की आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि आता अंगठा, त्याच्या बाजूचं बोट आणि मधल्या बोटाच्या मदतीने आपल्याला मोमोज बनवायचा आहे. तुम्ही पाहू शकाल अशा छोट्या छोट्या घड्या मारायच्या आहेत आपल्याला, कळ्या पाडायच्या आहेत याला आणि ते दाबून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. ज्यांना उकडीचे modak छान जमतात त्यांना या कळ्या पाडायला काहीच अवघड वाटत नाही. कळ्या पाडून झाल्या की याला वरच्या साईडने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हा ओपन होणार नाही. हे मोमोज मी आता एका तेल लावून घेतलेल्या जाळीमध्ये ठेवून घेते. राहिलेले मोमोज देखील अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहे. सहा ते सात मोमोज बनवून घेतले मी. हे आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. पाण्याला छान उकळी आली की ही जाळी आपल्याला यावरती ठेवायची आहे आणि आता झाकण ठेवून मध्यम फ्लेमवरती हे आपल्याला पंधरा मिनिट छान वाफवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटानंतर आपण चेक करूयात. हे हाताला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे हे छान वाफवलेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट फक्त हे असंच ठेवायचे आहे. दोन तीन मिनिटानंतर आता आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे मोमोज देखील आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मोमोज आपले रेडी आहे. किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. आणि या चटपटीत चटणीसोबत तर हे अप्रतिम लागतात खायला. किती छान सॉफ्ट झाले मोमोज तुम्ही पाहू शकाल. तर अशा प्रकारे या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी व्हेज मोमोज बनवू शकता आणि खाऊ शकता. खूपच मस्त होतात. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.